हिंदुस्थानमधील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची आजची आरती पॅरा ऑलिम्पिक सिल्वर मेडल विजेते सचिन खिलारी यांच्या हस्ते पार पडतीये. तसंच Principal Chief Commissioner of Income Tax Shrimati Reena Jha, अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि गायक संजू राठोड देखील यावेळी उपस्थित आहेत. उत्सव प्रमुख पुनीत बालन देखील या ठिकाणी हजर आहेत.
त्वं ग्रहाण परमेश्वर प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि.
उत्तरापोषणं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि,
मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि.
सकलोपचारार्थे नमस्कारान् समर्पयामि.
अस्तु श्रीः मंगलानिर्भवन्तु ब्रुवन्तु.
लावून घ्या कापूर लावला अजून एक, अजून एक लागेल ना? ठीक आहे, ठीक आहे, तीनच ना, चार. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अस्तु श्री मंगलानि भवन्तु.
मंगलानिर्भवन्तु ब्रुवन्तु.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता
वार्ता विघनाची नौरवी पूर्वी प्रेम
पुण्यामधल्या आरतीची ही दृश्य आपण
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो वरा, ऋणझुणते नोपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव रत्न खचिता फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नो पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती.
जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणा ते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय सुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही साही विवाद करिता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडमी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवथवती विक्राळा ब्रह्मांडे माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री वाळा लावण्य सुंदर मस्तकी भाळा तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव
देव दैत्य सागर मंथन पै केले त्या माझे अवचित हलहल ते उठले.